परिस्थिती होती, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार सोडल्यानंतर आज उबाठाची परिस्थिती अक्षरशः केविलवाणी झाली. कुठल्याही Maharashtra तल्या Marathi माणसाला न बघवणारी झालेली आहे. आज त्यांना शेवटच्या रांगेत बसवलं गेलं. पिता पुत्र आणि ते विश्वप्रवक्ते चोरासारखे, उंदरासारखे कोपऱ्यात बसले होते. खरं तर एक Marathi माणूस म्हणून नक्कीच प्रत्येकाच्या मनाला वेदना होतील. आज माननीय बाळासाहेब ठाकरे असते तर ते काय बोलले असते? तुम्ही आज उबाठा, जी उरली सुरलेली उबाठा आहे, ही नेऊन दिल्लीला त्यांच्या पायाशी ठेवलीत. अहो, तुम्ही म्हणता की दिल्लीला जाऊन आम्ही झुकलो, झुकत नाही, वाकत नाही. अहो, तुम्ही तर सरपटत होतात. वाकत नाही आणि झुकत पण नाही, सरपटत होतात तुम्ही. अशा पद्धतीने हा अपमान सहन करण्यापेक्षा तिथे लाथ मारून बाहेर पडला असतात ना, तर तुमचं आम्ही कौतुक केलं असतं. नाही, आम्ही तेच सांगितलं की Marathi माणूस म्हणून आम्हाला वाईट वाटतंय की कशा पद्धतीने तुमचा अपमान होतोय. तुम्हाला त्याचं काही वाटत नाही, कारण तुम्हाला शेवटी सत्ता पाहिजे. तुम्हाला सन्मान, अपमान, आत्मसन्मान काहीही नाहीये. तुम्हाला जे काही आहे ते फक्त सत्ता कारण आहे आणि या सत्तेसाठी तुम्ही काहीही करू शकता हे परत एकदा दिसलंय. खरोखर जर बाळासाहेब ठाकरे असते आता तर तुम्हाला त्यांच्या भाषेत व्यवस्थित सुनावलं असतं. नक्कीच आम्ही बाळासाहेब ठाकरेच्या स्मृतीस्थळावर गेलो, तिथे आम्ही नाक रगडून त्यांची माफी मागितली की अशा पद्धतीने Marathi माणसांचा अपमान होतोय आणि तो अपमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून होतोय. आज शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब हे बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत, विकासाचे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत. त्याच्यामुळे परत एकदा आम्ही दाखवून दिलेलं आहे की आम्ही विचारांचे वारसदार आहोत, आम्ही तुमच्या संपत्तीचे वारसदार नाहीत आणि तुमचे विचार घेऊन चालणारी ही शिवसेना आहेत आणि हे शिवसैनिक आहेत.